शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सातपूर परिसरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातपूर विभागातील माजी नगरसेवक तथा बांधकाम व्यावसायिक मधुकर जाधव यांनी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, राजू लवटे, महानगर प्रमुख बंटी तिदमे, भागवत आरोटे, हर्षदा गायकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 26चे माजी नगरसेवक मधुशेठ जाधव यांचा शिवसेना प्रवेशानं नाशिक शहरात महायुतीची ताकद दुपटीनं वाढणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रखर हिंदुत्वाला नवीन ताकद मिळणार आहे. जाधव टाउनशिप चुंचाळे या भागात मधुशेठ जाधव यांचं अनेक दशकांपासून वर्चस्व असल्यानं येणाऱ्या महापालिका निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनाही याचा नक्की फायदा होणार आहे. मधुशेठ जाधव यांचा महायुतीत प्रवेश हा एकनाथ शिंदेंचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. तसेच या प्रवेशानं विरोधकांचं धाबं चांगलंच दणाणलंय, अशी चर्चा सातपूर शहरात सुरू आहे.